बघा बघा किती आवडतीने आवडीने खातोय तो. बघा बघा, भावनगरी गाठे खातोय तो, अतिशय आवडीने खातोय.
गाठी आवडते रे तुला? आवडते?
हे नाही बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
कालू आवाज निघत नाही का? आवाज नाही आली कुठं? वैजू कुठं आले? नाही आले.
ना आलेली ती.
वैजू नाही आली ना. आम्ही जाणार नाही आणणार, तू जात होता.
तू जाणार आहे का? काय रे, तू जाणार आहे?
पाणी पिऊन ये खालू ये. का तू दिवसातून किती वेळा बोलतो? सकाळी सकाळी बोलतो का? तुला बघायला येणार सकाळी बोलतो, संध्याकाळी नाही बोलत ना? खोकून.